नमस्कार. आपला वर्ग या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मी pranali Surve. माझे शिक्षण MA B.Ed आहे. मी एक शिक्षिका आहे आणि मी या माझ्या आपला वर्ग या माझ्या यूट्यूब चॅनेलवर मराठी, हिंदी हे विषय आणि त्यांचं व्याकरण शिकवणार आहे, गणिताचे व्हिडिओ बनवणार आहे. तसेच ज्या स्पर्धा परीक्षांना जे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांवर पण व्हिडिओ बनवणार आहे. माझे हे नवीन चॅनेल आहे, चॅनेलला नक्की सपोर्ट करा आणि मी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन देण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरभरून कमेंट करा. आज मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन आली आहे. सर्वप्रथम तो म्हणजे मराठी भाषेचा विकास आणि उगम कसा झाला ते आपण पाहणार आहोत. त्याआधी आपल्या भारत देशामध्ये किती भाषा बोलल्या जातात, त्यापेक्षा किती भाषा प्रादेशिक भाषा म्हणून ओळखल्या जातात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे फळ्यावर, बोर्डावर मी ह्या 22 भाषा लिहून दाखवलेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला त्या पुन्हा पुन्हा बघता येतील म्हणून मी त्या बोर्डावरच लिहून ठेवलेल्या आहेत. आसामी, बंगाली, बोडो, डोगरी, गुजराती, हिंदी, कन्नड, काश्मीरी, कोकणी, मैथिली, मल्याळम, मणिपुरी, मराठी, नेपाळी, पंजाबी, संस्कृत, सिंधी, संथाली, तमिळ, तेलुगू आणि उर्दू या 22 भाषा मी इथे बोर्डावर लिहिलेल्या आहेत. या भाषा प्रादेशिक भाषा आहे. प्रादेशिक भाषा म्हणजे ज्यावेळी भारत देशाची निर्मिती झाली आपल्या, त्यावेळी निर्मिती करताना भाषावार म्हणजे ज्या भागामध्ये कोणती भाषा जास्तीत जास्त बोलली जाते त्याप्रमाणे भाषावार प्रांतांची रचना केली गेली. म्हणजे राज्याची निर्मिती जी केली गेली ती भाषावार केली गेली. आणि ह्या ज्या 22 भाषा आहेत, भारतामध्ये अनेक भाषा बोलल्या जातात, परंतु ह्या ज्या 22 प्रादेशिक भाषा आहेत त्यांना राजभाषा म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. ह्या 22 राजभाषा आहेत आणि ह्या ज्या राजभाषा आहेत त्या तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ह्या भाषांना जी आहे ती मान्यता मिळालेली आहे. आणि भारतीय संविधानाने कोणत्याही भाषेला राष्ट्रभाषा म्हणून दर्जा दिलेला नाही. आपल्याला असं वाटते की हिंदी ही राष्ट्रभाषा आहे, नाही. हिंदी ही भारतातल्या जास्तीत जास्त राज्यांमध्ये बोलली जाते आणि संपूर्ण भारतामध्ये देवाणघेवाणीची जास्त प्रमाणामध्ये बोलली जाणारी भाषा म्हणजे हिंदी ही आहे. परंतु हिंदी ही सुद्धा एक काय आहे, राजभाषाच आहे. राष्ट्रभाषेचा दर्जा अजूनही कोणत्याही भाषेला देण्यात आलेला नाही आहे.
आता आपण थोडीशी माहिती आपल्या भाषेबद्दल घेऊया. आपली भाषा म्हणजे मराठी भाषा, माझी भाषा माझा अभिमान. तर आपण मराठीविषयी थोडीशी माहिती घेऊया. मराठी भाषेला 2024 साली 3 ऑक्टोबर 2024 साली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. अभिजात भाषा म्हणजे काय, तर जी भाषा प्राचीन असून त्या काळी त्या भाषेला मान्यता होती, त्या भाषेमध्ये विपुल प्रमाणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये साहित्याची निर्मिती झालेली आहे आणि आजही तिचे अस्तित्व टिकून आहे, अशा भाषेला अभिजात भाषा असे म्हणतात. आणि आपल्या मराठी भाषेमध्ये विपुल प्रमाणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये साहित्य निर्मिती झालेली आहे. थोर कवी संत होऊन गेलेले आहेत, त्यांनी कितीतरी ग्रंथ वगैरे लिहिलेले आहेत. त्यामुळे आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणे हे योग्यच आहे. बरं, आत्ताच तिला देण्यात आलेला आहे, पण त्याआधी तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि ओडिया या 6 भाषा पहिल्यापासून अभिजात भाषा म्हणून आहे. सर्वात पहिली तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला 2004 साली. त्यानंतर संस्कृतला असं क्रमाने ह्या भाषांना मिळालेला आहे. आणि ह्या उरलेल्या ज्या 5 भाषा आहेत, मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली, या 5 भाषांना 2024 साली अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. आपली आता मराठी जी भाषा आहे ती मराठी जी भाषा आहे ती जशी आपल्या महाराष्ट्राची राजभाषा आहे तशी ती गोव्याची सुद्धा सहराजभाषा आहे आणि कर्नाटक वगैरे या राज्यांमधून सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये आपली भाषा बोलली जाते. ह्या भाषेचं आणखीन माहिती म्हणजे आता आपण पाहूया मराठी भाषेचा विकास. मराठी भाषेचा विकास कसा झाला की मराठी भाषेचा विकास म्हणजे संस्कृत आणि प्राकृत ह्या ज्या दोन भाषा आहेत त्या दोन भाषापासून मराठी भाषेची निर्मिती झालेली आहे. म्हणजे मूळ भाषा ही संस्कृत, आणखीन कोणती प्राकृत. प्राकृत म्हणजे काय, तर तयार केलेली जी भाषा असते, म्हणजे प्राकृत ही जी भाषा आहे ती भारत देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोलली जाते. या दोन भाषांमधून आपली मराठी भाषा तयार झालेली आहे. मराठी भाषेचं वय जवळजवळ म्हणजे मराठी भाषा किती प्राचीन आहे तर तिचं वय आहे जवळजवळ 2400 वर्ष, इतकं मराठी भाषेचं वय आहे. मी हे सर्व मुद्दाम बोर्डावर लिहिलेलं आहे कारण ते कायमस्वरूपी तुम्हाला बघता यावं, ज्यावेळी तुम्ही व्हिडिओ बघाल त्यावेळी हे लिहिलेलं आहे ते वाचता येईल म्हणून हे बोर्डावर सगळं लिहून ठेवलेलं आहे. तर मराठी भाषेचं वय किती आहे, 2400 वर्ष, इतकं मराठी भाषा आपली जुनी आहे आणि इतक्या विपुल प्रमाणामध्ये मराठीमध्ये साहित्य निर्मिती झालेली आहे. ही जी भाषा आहे ती जगामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बोलली जाते. जगामध्ये मराठी भाषेचा 10वा क्रमांक लागतो, म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जगामध्ये ही भाषा आपली मराठी भाषा बोलली जाते. आणि भारतामध्ये हिचा 3रा क्रमांक लागतो, म्हणजे भारतामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठी भाषा बोलली जाते. आणि 27 फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो, कारण वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचं मराठी भाषेसाठी प्रचंड मोठं योगदान आहे आणि म्हणून त्यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आणि आता 3 ऑक्टोबर 2024 रोजी आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, म्हणून त्याला आता मराठी अभिजात भाषा दिन म्हणून तो दिवस साजरा केला जातो. माझी ही जी माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.